दुर्दैव आहे की खासदार आमदार आदिवासींचे आहेत, पण त्यांनी आमच्या आदिवासी समाजाची साथ सोडलेली आहे आणि हे असणारा आदिवासी समाज कधीही विसरणार नाही. कोणत्या षडयंत्रातून काय घटना घडली याची चर्चा सुद्धा सर्वश्रुत आहे, पण त्या दिशेने एस पी जायला तयार नाहीत. एस पींनी केवळ सर्वसामान्य गोरगरीब आदिवासी लेकरांना टार्गेट करू नये. गृहमंत्र्यांनी तातडीने तिथला अहवाल मागवावा, दखल घ्यावी. त्या ठिकाणी ब्रिगेड संघटनेचा ज्यांनी मोर्चा काढला, पावरा या नेत्याला सुद्धा अटक झालेली, त्याची सुद्धा खतखत पुन्हा त्या विभागामध्ये सुरू आहे. पुन्हा एकदा कायदा व सुव्यवस्था सुरळीत होण्याच्या दिशेने वाटचाल करत असताना मानवतेच्या दृष्टिकोनातून यंत्रणेने वागावं आणि याच्यामध्ये जे विद्यार्थी टार्गेट केले ते विद्यार्थी टार्गेट करू नयेत. आदिवासींच्या विद्यार्थ्यांचं जर आयुष्य बर्बाद झालं तर गृहमंत्री हे सर्वस्वी याला आपण जबाबदार आहेत. आदिवासींमध्ये मोठा उद्रेक सुद्धा या संदर्भात आहे. मी मागणी करतोय की जय वाळवीचा आरोपी अटक झालेला आहे, कायदा व सुव्यवस्था पुन्हा सुरळीत होण्याच्या दिशेने आहे, पण ज्या पद्धतीने आदिवासींना भयभीत केलं जात आहे ते थोडंही योग्य नाही. त्यात तात्काळ दखल घ्यावी. गावागावात शांतता कमिटीच्या बैठकी घ्याव्यात, जिल्हाधिकाऱ्यांनी त्याच्यामध्ये इंटरफेअर करावं आणि मानवी हक्क म्हणून कुणावर अन्याय होणार नाही, चुकीचे गुन्हे दाखल होणार नाहीत याची काळजी घ्यावी. मला एका महिलेचा फोन आलता, तिचा जावई यांनी तेवीस तारखेला अटक केला, ताब्यात घेतलं, चोवीसला मोर्चा आहे म्हणून, आणि तेवीसला त्यांनी सांगितलं मोर्चा झाल्यावर तुला सोडतो, आणि त्याच्यानंतर समजतंय की चोवीसच्या जे काय पडसाद उमटले त्याच्यात सुद्धा याला दंगलीचा आरोपी करण्यात आलाय. हे एवढं उघड उघड योग्य नाहीये. अशा पद्धतीने आदिवासी घटकांच्या लढणाऱ्या तरुणांना, विद्यार्थ्यांना जर आपण टार्गेट करत असाल तर हे दुर्दैव आहे. मी परत एकदा गृहमंत्र्यांना आव्हान करतोय की nandurbarकडे गांभीर्याने लक्ष द्यावं आणि तिथला कायदा व सुव्यवस्था सुरळीत करण्यासाठी आदिवासी समाजाला विश्वासात घेऊन पुढील कारवाई करावी, विनाकारण भयभीत करणारी कारवाई करू नये अशी सुद्धा मागणी या माध्यमातून करतोय. आदिवासी समाज बांधवांना आव्हान करतो की खचून जाऊ नका, तुमच्यासाठी वकिलांची टीम सुद्धा उभा राहिलेली आहे आणि या सगळ्या आमच्यासारख्या लढणाऱ्यामुळे एक प्रशासनावरती दबावतंत्र सुद्धा निर्माण झालेलं याच्यात दुमत नाही. पण त्या आमदार आणि खासदारांना सुद्धा आव्हान करतोय की आपले भाव अशा पद्धतीने तडफडून त्या ठिकाणी त्यांच्यावर अन्याय होत असताना तुमचं हे शांत बसणं योग्य नाही. हा मोर्चा आदिवासी समाजाचा एक न्यायिक मोर्चा होता, सर्वसामान्य लोक त्यात चलत होते. कशा पद्धतीने षडयंत्र झालं, काय झालं याची सगळ्याला माहिती आहे. त्याच्यामुळे आपल्या एखाद्या चुकीच्या भूमिकेमुळे पूर्ण समाज त्या ठिकाणी टार्गेट होतोय आणि तुम्ही गप्प आहेत, हे कधीही समाज सहन करणार नाही. तिथले आमदार, खासदार, लोकप्रतिनिधींनी तात्काळ बैठक घ्यावी आणि ज्या पद्धतीने आदिवासी विद्यार्थी टार्गेट झालाय त्याच्यावरती फोकस करावा. एक तर आमचा आदिवासी शिकत नाही, मुख्य प्रवाहात येत नाही आणि तो यायला लागला की षडयंत्र करून त्याला गुंतवलं जातंय. मी ठामपणे सांगतोय की त्यांच्यासोबत षडयंत्र झालंय आणि लढणाऱ्या तरुणांची एक सुनियोजित यादी देण्यात आलेली आहे. येणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगाने केलंय, राजकारण आहे, काय आहे ते स्थानिकचे लोक बघतील, पण तुम्ही सुनियोजित यादी देताय. जे लिहितात, जे बोलतात, जे लढतात, अन्यायाविरोधात आवाज उठवतात, त्यांना या दंगलीच्या नावाखाली जर तुम्ही पकडत असाल तर हे कदापि आम्ही सहन करणार नाहीत. मी पुन्हा एकदा गृहमंत्र्यांना आवाहन करतोय की हे तात्काळ थांबवा. आदिवासी जर भयभीत करण्याचा प्रयत्न केला तर त्या ठिकाणी राज्यव्यापी आदिवासींचं आंदोलन उभा राहिल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा सुद्धा देतो आणि nandurbarच्या एस पींना आवाहन करतो की शांतता कमिटीच्या बैठका घेऊन त्या ठिकाणी दमदाटी करू नका. एका गावच्या पोलीस पाटलाला जो आदिवासी त्याला दम देण्यात आला की तुझ्या गावातल्या लोकांचे नावं सांग नाही तर तुला नोकरीहून काढतो, ही योग्य आहे का? नाही, कुणी बोलत नाही म्हणजे तुम्ही कशाही पद्धतीने त्या ठिकाणी टॅकल करणार, हे दुर्दैव आहे. जी घटना घडली त्या घटनेचा एक निषेध मोर्चा होता, तो झाला. त्या ठिकाणी जो पडसाद उमटला त्याच्या मागे काही कारण आहेत हे पोलिसांना सुद्धा माहिती आहे आणि म्हणून सर्वसामान्य आदिवासींना आता टार्गेट करू नका एवढा असणारा आव्हान करतो. इथून पुढे जर मला समजलं की कोम्बिंग सुरूच आहे, धरपकड सुरूच आहे, विद्यार्थ्यांना टार्गेट करणं सुरूच आहे, तर मग मात्र मला सुद्धा रस्त्यावर उतरल्याशिवाय आता पर्याय नाही.